दुचाकी वाहनांसाठी सुरू होणाऱ्या एम एच तेरा ई जे मालिकेतील आकर्षक नोंदणी क्रमांक राखून ठेवण्याकरता अर्ज स्वीकारण्याबाबत प्रक्रिया सुरू करण्यात आली असून दुचाकी वाहनांसाठी आकर्षक नोंदणी क्रमांकासाठी अर्ज करावयाचं आवाहन प्रादेशिक परिवहन अधिकारी अर्चना गायकवाड यांनी केलंय. वाहनांची नवीन मालिका चालू होण्याच्या दिवशी प्रादेशिक परिवहन कार्यालयात गर्दी होते, त्यामुळे कार्यालयीन व्यवस्थेवर याचा ताण पडतो व नागरिकांनाही याचा त्रास होतो. नागरिकांना होणारा त्रास कमी व्हावा व त्यांना हवा असणारा आकर्षक नोंदणी क्रमांक उपलब्ध असल्यास त्यांना सुलभतेने मिळावा यासाठी ज्या दुचाकी वाहन मालकांना आकर्षक तसेच पसंती क्रमांक विहित शुल्क भरून हवे असतील त्यांनी दिनांक बावीस ते सत्तावीस डिसेंबर दोन हजार तेवीस या कालावधीत कार्यालयीन कामकाजाच्या दिवशी सकाळी अकरा ते पाच या वेळेत विहित नमुन्यातील अर्ज सादर करावा. कार्यालयाच्या नवीन नोंदणी विभागातील डीडी पत्त्याचा पुरावा, ओळखपत्र, पॅन कार्डच्या साक्षांकित प्रतीसह जमा करावा. डीडी फक्त डीवाय आरटीओ सोलापूर यांच्या नावे नॅशनलाइज अथवा शेड्यूल बँकेचा असावा. अर्जासोबत पत्त्याच्या पुराव्याची साक्षांकित प्रत सादर करणं आवश्यक असेल. एकदा राखून ठेवलेला नोंदणी क्रमांक बदलून देता येणार नाही. नोंदणी क्रमांक राखून ठेवलेल्या दिनांकापासून तीस दिवसाच्या आत नोंदणीसाठी वाहन सादर करून वाहन क्रमांक प्राप्त करून घ्यावा, अन्यथा राखून ठेवलेला नोंदणी क्रमांक आपोआप रद्द होईल व फी सरकार जमा होईल. कोणताही विशिष्ट नोंदणी क्रमांक राखीव ठेवण्यासाठी प्रदान केलेली फी कोणत्याही परिस्थितीत परत करता येणार नाही अथवा समायोजन करता येणार नाही, असंही प्रादेशिक परिवहन अधिकारी अर्चना गायकवाड यांनी पत्रान्वये कळवलं आहे.
tajyabatmya पाहण्यासाठी Prime Media News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.